या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
शनिवार दिनांक 11 एप्रिल रोजी सिन्नर तहसील कार्यालयाच्या वतीने सत्यशोधक समाजाचे पुरस्कर्ते, महिला शिक्षणाचे प्रणेते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची 193वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रशासनाच्या वतीने सिन्नर तहसील कार्यालयात स्त्री शिक्षणाचे प्रणेते, बहुजनांचे कैवारी असलेल्या महात्मा ज्योतिराव यांच्या प्रतिमेचे तहसीलदार राहुल कोताडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून मानवंदना करून त्यांची जयंती साजरी करण्यात आली. 19व्या शतकात महात्मा ज्योतिराव फुले नामक झंझावत उदयास आले व पृथ्वी हादरावी या वेगाने व ताकदीने त्यांनी जुन्या रूढी परंपरांना भुईसपाट करण्याचा ध्यास मनी बाळगला व त्या दृष्टीने त्यांनी अंधश्रद्धा निर्मूलन, स्त्रीभ्रूण हत्या, मुलींसाठी शिक्षण अशा विविध उपक्रमांचा त्यांनी ध्यास घेतला. पहिली मुलींसाठी शाळेची स्थापना करत ज्ञानदानाचे पवित्र कार्याची मुहूर्तमेढ रोवली. अशा क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त तहसीलदार राहुल कोताडे यांनी मानवंदना दिली. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज महात्मा ज्योतिराव फुले स्त्री शिक्षणाचे प्रणेते आणि आद्य समाजसुधारक यांची 193वी जयंती तहसील कार्यालय सिन्नर येथे प्रतिमापूजन करून आणि त्यांना अभिवादन करून साजरी करण्यात आलेली आहे. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त मी सर्व सिन्नर तालुक्यातील सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो आणि कोरोना विषाणूच्या पार्श्वभूमीवर आपण सर्वांनी आपापल्या घरातच राहून सुरक्षित राहावे आणि आपण सर्व मिळून या कोरोना विषाणूला निश्चितच पळवून लावू अशी अपेक्षा बाळगतो. आपण सर्वांनी प्रशासनाला सहकार्य करावं अशी आपणास विनंती.